नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी ब्रेकिंग न्यूज, राज्य सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजची अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. देशामध्ये काही राज्य सरकारने कर्मचाऱ्यांच्या मागणीनुसार राष्ट्रीय पेन्शन योजना रद्द करून जुनी पेन्शन योजना लागू करण्यात आलेली आहे. परंतु अद्यापर्यंत राज्य शासनाकडून राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनबाबत कोणताही उचित निर्णय घेण्यात आलेला नाही. याबाबत राज्य शासनाची नेमकी कोणती भूमिका आहे, याबाबत सविस्तर माहिती पुढील प्रमाणे जाणून घेऊया. देशामध्ये हिमाचल प्रदेश, राजस्थान, पंजाब, छत्तीसगड, कर्नाटक, पश्चिम बंगाल या राज्यामध्ये जुनी पेन्शन योजना लागू आहे. वरील राज्याचा विचार केला असता यामध्ये भाजपा विरोधी सरकार आहे, म्हणजे राष्ट्रीय काँग्रेसची सत्ता असणाऱ्या राज्यात बहुधा जुनी पेन्शन योजना लागू करत आहे. परंतु महाराष्ट्र राज्याचा विचार केला असता तर राज्यामध्ये जुनी पेन्शन योजना रद्द करून राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करतेवेळी काँग्रेसची सत्ता होती. सध्या महाराष्ट्र राज्य शासनाची पेन्शनबाबत भूमिका. सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट अशा पक्षाची सत्ता आहे. म्हणजे राज्यामध्ये तीन पक्षी सत्ता आहे. यामध्ये भारतीय जनता पार्टीचे सदस्य अधिक असल्याने वर्चस्व अधिक आहे. यामुळे राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करण्याबाबत राज्य शासनाकडून केंद्र सरकारकडून पेन्शनबाबत घेण्यात येणाऱ्या निर्णयाकडे लक्ष वेधून आहे. केंद्र सरकारकडून देखील राष्ट्रीय पेन्शन योजनेमध्ये बदल करण्याबाबत समिती गठीत करण्यात आलेली आहे. सदर समितीचा अहवाल तरतुदीचा विचार करून येत्या अर्थसंकल्पामध्ये निर्णय घेतला जाणार आहे. त्यानंतर केंद्र सरकारने पेन्शनमध्ये केलेल्या विचाराचा बदल करून राज्य शासनाकडून पेन्शनबाबत उचित निर्णय घेतला जाणार आहे. म्हणजेच राज्य शासन हे जुनी पेन्शनबाबत निर्णय घेण्यासाठी केंद्र सरकारच्या निर्णयावर आधारित असल्याचे दिसून येते. सध्या लोकसभा व राज्यात विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणूक असल्याने पेन्शनबाबत सकारात्मक निर्णय घेण्याची आशा कर्मचाऱ्यांची आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी जुनी पेन्शनबाबत अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.